स्वराज्य प्रेरिका राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ व स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून व सर्वानुमते सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी स्वराज्याचे पहिले युवराज संभाजी महाराज यांना रयतेने छत्रपती बनवले, तोच हा आजचा दिवस. हा सोहळा सोलापूर जिल्ह्यात शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा समिती दर सालाप्रमाणे आयोजित करते. यावर्षी समितीचे हे नववे वर्ष आहे. या निमित्ताने समितीतर्फे शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळा परिसराची सजावट केली होती. सकाळी ठीक नऊ वाजता उपस्थित मान्यवर, महिला व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून ध्वजपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या तेरा फुटी पुतळ्यास खास दाक्षिणात्य पद्धतीचा नऊ फुटांचा हार घालून समितीतर्फे मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळचे राज्याभिषेकाचे प्रमुख अतिथी विक्रम बापू खेलबुडे, अध्यक्ष सोलापूर श्रमिक पत्रकार संघ, हे आपल्या पत्रकारीच्या पेशातून समाजात सत्य परिस्थिती सांगण्याचा कायम प्रयत्न करतात. त्याचबरोबर पत्रकारितेच्या पेशातून समाजोपयोगी आणि सामाजिक कामास नेहमी प्रोत्साहन देतात. ते विक्रमी तेरा वेळा श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत. पत्रकारांच्या प्रश्नांसाठी ते कायम अग्रेसर असतात. त्यांच्या प्रयत्नातून सोलापुरातील पत्रकारांना स्वतःच्या हक्काचे घर मिळत आहे आणि पत्रकार हा आपल्या भारतीय लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्यामुळे यावर्षीचा राज्याभिषेक करण्याचा मान त्यांना देऊन समितीने भक्ती, शक्ती, साम, दाम, दंडभेद यांचा संगम करून आपली वेगळीकता राज्याभिषेक सोहळा समितीने जपली आहे. त्याचबरोबर मस्साजोग बीडचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख व कुटुंबीय यांनाही यावर्षीचा राज्याभिषेक करण्याचा मान समितीच्या वतीने देऊन स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण केली. तसेच राज्याभिषेक करणाऱ्या प्रमुख मान्यवरांचा म्हणजे विक्रम बापू खेलबुडे, धनंजय देशमुख कुटुंबियांचा शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन संभाजी महाराजांची मूर्ती भेट देऊन सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर विशेष अतिथी म्हणून दैनिक संचारचे उपसंपादक नंदकुमार येच्चे उपस्थित होते. त्यांचाही समितीच्या वतीने विशेष स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. पत्रकार क्षेत्रातील अग्रेसर असलेले दोन युवा पत्रकार प्रमोद बोडके व विशाल भांगे यांना यावर्षीचा शिवश्री सन्मान पुरस्कार समितीच्या वतीने देऊन त्यांचाही यथोचित सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे, उपायुक्त वीणा पवार यांचाही समितीच्या वतीने स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सर्व कार्यक्रम झाल्यानंतर उपस्थित असलेल्या सर्व शिवशंभू मावळ्यांना आनंदोत्सव म्हणून समितीच्या वतीने मिठाईचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर छत्रपतींच्या राज्याभिषेक सोहळ्याचे निमित्त साधून दर सालाप्रमाणे समितीच्या वतीने शिवशंभू मावळ्यांच्या वतीने भव्य रक्तदानाचे आयोजन केले होते. स्वेच्छेने रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यास राज्याभिषेक समितीतर्फे प्रेरणादायी स्मृतिचिन्ह म्हणून शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची एक फुटी मूर्ती देण्यात आली. यावेळी स्वतः धनंजय देशमुख यांनीही रक्तदान केले आणि त्यांच्याबरोबरच बहुसंख्य शिवशंभू मावळ्यांनी स्वेच्छेने रक्तदान केले. यानंतर समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. यात प्रामुख्याने कोणत्याही संघटनेचा किंवा राजकीय पक्षाचा सहभाग नव्हता. हा कार्यक्रम फक्त शिवशंभू पाईकांनीच आयोजित केला होता. याचे प्रमुख आयोजन शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा समिती, सोलापूर शहर जिल्हा हे होते. यातील प्रमुख सदस्य शिरीष भैया जगदाळे, प्रकाश ननावरे, संभाजी भोसले, श्याम कदम, गोवर्धन गुंड, सचिन चव्हाण, शेखर भोसले, प्रशांत देशमुख, संतोष सुरवसे, दिलीप भोसले, सदाशिव पवार, शेखर जगदाळे, परशुराम पवार, अजय सोमदळे, सुयश जाधव, लिंबराज जाधव, राजीव व्यवहारे, प्रकाश डोंगरे, नितीन मोहिते, जयसिंगराव भोसले, राम माने, उज्ज्वला साळुंखे, भांगे मॅडम, अश्विनी जगदाळे, सुवर्णा शितोळे, मनीषा कोळी, पवार मॅडम यांच्यासह राजकीय, सामाजिक, उद्योग विश्वातील मान्यवर व शिवशंभू भक्त बहुसंख्येने उपस्थित होते.